धुळे शहरातील देवपूर भागात असलेले एल एम सरदार हायस्कूल येथे मुस्लिम बांधवांचा मतदानावर उत्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला यावेळी प्रथमच मतदान करणाऱ्या नऊ मतदारांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला लोकशाहीने दिलेला अधिकार हा आपण पूर्ण करायला हवा अशी भावना यावेळी नऊ मतदारांनी व्यक्त केली तसंच नव मतदारांनी बोलताना सांगितले की भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा हक्का दिला आहे तो आपण बजावलाच पाहिजे जेणेकरून आपली येणारी पी पुढील पिढी इला चांगले शिक्षण चांगले आरोग्य रोजगार उपलब्ध करून देणारे येईल यासाठी सर्वांनीच मतदान करावे असे आव्हान देखील नऊ मतदारांनी यावेळी केले आहे मेरा नाम साऊद खान आहे और मैंने भी मतदान वोट किया आपल्या भविष्य के लिए अपने जिले के भविष्य के केली ऐके व्यक्ती लाव जो अपना भविष्य करे आपले आगे बढाय और आपला संविधान हक आहे वोट देना आपण कोण जरुरी आहे वोट नाही आपका फर्स्ट टाइम प्लीज घर से बाहेर निकले मतदान केंद्र क्या न अपना वोट दे अपना वोट का सही इस्तेमाल करे और अपने बच्चों के भविष्य के लिए हमारे जैसे युवाओं के भविष्य के लिए अपना मत सही व्यक्ति को दे और उसको आगे बढ़ाए प्रतिनिधि सुनील निकम माधा महाराष्ट्र न्यूज